डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारानं आता वेग घेतला आहे. आरोप प्रत्यारोपानं आणि सभासदांच्या गाठीभेटी आणि छोट्या छोट्या बैठकांमधनं प्रत्येक मंडळ आपापली भूमिका सभासदांसमोर विशद करत आहे. या तीन मंडळं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यापैकी जनसेवा मंडळाचे प्रमुख, ज्यांच्या नेतृत्वाखाली आज यावर्षी प्रथमच अरुणसाहेब तनपुरे, राहुरी बाजार समितीचे सभापती, यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ ही निवडणूक लढवत आहे. राहुरी नगरपालिका, त्यानंतर बाजार समिती, त्याचबरोबर जिल्हा सहकारी बँक या माध्यमातून अरुण साहेबांनी केलेलं कार्य आपल्या सर्वांसमोर आहेच. या कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज त्यांची भूमिका विशद करण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. अरुण साहेब, नमस्कार. या कारखान्याच्या निवडणुकीत आपण प्रथमच आपल्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ निवडणूक लढवत आहे, तर आपण काय सभासदांसाठी काय सांगाल, तुमची भूमिका जनसेवा मंडळाची?
खरं म्हणजे 90 साली मी राहुरीच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी राजकीय याच्यात प्रवेश केला. प्रथमतः राहुरी नगरपालिका, त्यानंतर मुळा प्रवरा इलेक्ट्रिकल कोऑपरेटिव्ह सोसायटी, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या चार मोठ्या संस्थेवर मला काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि आज कारखाना अत्यंत अडचणीत असताना या कारखान्याचं चालवायला घेऊन त्याप्रमाणे चांगल्या प्रकारे नियोजन करून जो माझा या चारही संस्थेमध्ये जो अनुभव आहे त्याचा उपयोग करून मी त्या ठिकाणी चांगलं काम करू शकेल, म्हणून आपण आज सभासदांपुढे या पॅनलचं नेतृत्व करून मी निवडणुकीला उभा आहे.
म्हणजे कारखाना चालू शकेल की नाही आज अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सभासदांना एक विश्वास देऊ शकता की तुम्ही कारखाना चालवू शकता जनसेवा मंडळ?
होय, निश्चितच. कारण या चार संस्थांचा अनुभव आणि त्याचबरोबर आमची राजकीय जी काही पुण्य आहे तनपुरे परिवाराची, ती माझ्या मागे त्या ठिकाणी आहे. आणि या कारखान्याशी आमचं तनपुरे परिवाराचं भावनिक नातं त्या ठिकाणी आहे. आणि हा आज कारखाना बंद असलेला आम्हालाही त्या ठिकाणी आवडत नाही. म्हणजे सर्वसामान्य सभासदाला सुद्धा तो त्या त्या दृष्टीने दुःख त्या ठिकाणी होतं आहे. अशा वेळेस आपण मागे राहून त्याचा त्या कारखान्याचं काय त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मग आपण त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होऊन चांगल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जातो.
आज कारखान्यावरती काही कोट्यवधी रुपयाची कर्ज आहे आणि मग मोठ्या प्रमाणात भांडवल इतक्या मोठ्या प्रमाणात कसं आपण उपलब्ध करणार, काय सांगाल सभासदांना?
कर्जामध्ये मुख्य कर्ज हे अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज आहे 150 कोटी जवळजवळ, ते मुख्य कर्ज आहे. बाकीचे हे इतर प्रॉव्हिडंट फंड असेल, सरकारी देणे असतील, त्या ठिकाणी इतर टॅक्सेस वगैरे असतील, ते कर्ज जवळ साधारण 300-350 कोटी त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. एक्झॅक्ट आकडा आता आज मी सांगू शकत नाही. आणि त्या 150 कोटीचं कर्ज जे आहे ते आपण एका संस्थेमार्फत आपण त्या ठिकाणी काही कर्ज पैसे उपलब्ध करून बँकेला त्या ठिकाणी दिल्यानंतर बँक आपल्याला त्यानंतर हप्ते पाडून देऊ शकते, हा आमचा त्या ठिकाणी एक हे आहे, विश्वास आहे.
विश्वास. म्हणजे खाजगी संस्थेमार्फत आपण हे कर्ज भांडवल जे आहे मग वित्तीय संस्थेमार्फत.
खाजगी नाही, आम्ही एका वित्तीय संस्थेमार्फत.
आणि कामगारांची जी मोठ्या प्रमाणावर देणे आहे तर कामगारांना तुम्ही काय सांगाल?
हे आता जवळजवळ कामगारांचे 125 कोटीचे देणं या कारखान्यात आहे. आणि खरं म्हणजे मूळ उद्देश, सगळ्यात पहिला उद्देश होते कारखाना चालू झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचे आपल्याला फंड्स मिळू शकत नाही. म्हणजे आमचं पहिलं प्रायोरिटी ही कारखाना चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी संचालक मंडळ निवडून गेल्यानंतर त्या ठिकाणी आर्थिक परिस्थिती काय आहे ती लक्षात येईल. आज आपण फक्त तोंडी बघतोय, त्याचा अंदाज चालू असतो. शिवाय त्या कारखान्याची मशिनरी आता 53-54 सालची आहे, तेव्हा त्या अगदी जुनी आहे आणि त्याची त्या ठिकाणी कशा प्रकारे ती ठेवली गेलेली आहे, राहिलेली आहे, त्याचा आढावा घेऊन नंतर आपण सगळ्या बाकीचं नियोजन त्या ठिकाणी करणार.
हे कारखाना चालवण्यासाठी एका मोठ्या राजकीय पाठबळाची किंवा सरकारची, दोन्ही सरकारची आवश्यकता मदतीची आहे.
आहे.
तर आपण काय सांगाल या संदर्भात?
निश्चित.
आपण कुठल्या राज्य स्तरावरच्या नेत्यांची काही चर्चा वगैरे केली?
मी अजून नाही, आता कारखाना ताब्यात आल्याशिवाय आपण कुठं त्या ठिकाणी जाऊ शकतो. आज आपण
आपण कुणाचा आशीर्वाद घेतला? अशी एक मोठी तालुक्यात चर्चा चालू आहे की आपण काही मोठे आशीर्वाद.
नाही असतं, आता राजकीय संबंध असतात, त्यावेळी आपण खाजगी त्या ठिकाणी आपण बोललेलो आहे, त्यानंतर त्यांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेलं आहे काही ठिकाणी.
बर बर. आणि कामगारांचे देण्यासंदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आता हे ज्यावेळेस कारखाना ताब्यात येईल, एकंदर देणे किती आहे ते ते कॅल्क्युलेट करून मग त्यावर पुढचं धोरण ठरवलं जाईल ना.
हा,
आज आपण काही सांगू शकत नाही.
आपण आपल्यावर अशी एक या निवडणुकीच्या निमित्तानं अशी एक टीका होते की कारखाना नेमक्या संकटात असताना आपण बँकेच्या अनुषंगानं बँकेने जे काही चुकीची भूमिका घेतली त्यावर आपण काही आवाज उठवला नाही असं एक म्हटलं जातं. तुम्ही काय उत्तर द्याल या जिल्हा.
बँकेने कशी काय घेतली? बँकेला जर 150 कोटीचं कर्ज कुठं असेल बँकेचं, तर बँकेला ती एक संस्थाच आहे, वित्तीय संस्थाच आहे, तिला काही कायदे कानून त्या ठिकाणी आहे. आणि याच्यामध्ये ते पैसे रिकवर करण्यासाठी बँकेने कुठली तरी स्टेप त्या ठिकाणी घ्यायलाच लागते, कायदेशीर कारवाई घ्यायलाच लागणार. कारण त्याच्यावर बँकेवर सुद्धा रिझर्व्ह बँकेचं, सगळ्या नाबार्ड बँकेचं यांचं नियंत्रण त्या ठिकाणी आहे. आणि त्यांनी केलं तर त्यावेळेस काय विरोध असा सगळेच हतबल त्या ठिकाणी झाले होते की आपण आता काय करू शकतो.
म्हणजे बँकेला अशी कारवाई करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
दुसरा पर्याय कसा असणार आहे? जेव्हा मी बँकेचा संचालक म्हणून जातो म्हणजे मला मग त्या ठिकाणी दुहेरी भूमिका करावी लागते.
दोन्ही भूमिका बरोबर बरोबर.
इकडे मला कारखान्याचं हित पण बघायचं, तिकडे बँकेचं पण हित बघायचं, कारण मी संचालक त्या ठिकाणी आहे.
अच्छा.
मी जर त्या ठिकाणी विरोध केला असता म्हणजे मी बँकेच्या हिताला बाधा आणत असेल. फक्त मी शांतपणे ज्या ज्या वेळेस त्या बँकेने आपल्या कारखान्याला सहकार्य केलं ह्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात, त्यावेळेस मी कारखान्याच्या बाजूने त्या ठिकाणी बाजू मांडलेली आहे, मदतही केली त्या ठिकाणी आहे.
आपण प्रचाराच्या निमित्तानं सध्या गावोगाव बैठका घेत आहात, तर सभासदांची, सामान्य शेतकऱ्यांची काय भावना तुम्हाला जाणवते आहे?
नाही, खरं म्हणजे मी जे मार्केट कमिटीमध्ये काम केलं असेल, इतर संस्थांमध्ये जे काम केलेलं आहे, आज मार्केट कमिटी आपण महाराष्ट्रात एक चांगल्या पद्धतीने आर्थिक सुबत्ता असणारी मार्केट कमिटी आपण केली आहे, शेतकऱ्यांचं हित आपण जपलेलं आहे. ह्या कामाचा साधारण सर्व शेतकरी बंधूंना, म्हणजे आपल्या तालुक्यातले तर बाहेरच्या शेतकरी बंधूंना सुद्धा त्याची जाणीव त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे एक थोडासा सॉफ्ट कॉर्नर आपल्याबद्दल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आहेच आणि त्यांनाही विश्वास वाटतो की आपण काहीतरी त्या ठिकाणी करू शकतो.
तो जाणवतो. पण असं एक जाणवतं का तुम्हाला की सर्वसामान्य सभासदांची एकमात्र तीव्र इच्छा आहे की तुमचं राजकीय तुम्ही काय असेल ते घडामोडी घडू देत, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हा डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा सुरू झाला पाहिजे, कारण आपली ती एक सर्वांचीच कामधेनू आहे. कामगार असेल, शेतकरी असेल, सभासद असेल, व्यापारी असतील, या सर्वांची शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला जो संधी मिळाली तो पुन्हा एकदा ते परमवैभव आपण देऊ शकाल असं सभासदांना काय सांगाल?
नाही, ह्या मी माझी भूमिका माझ्या मेळाव्यामध्ये स्पष्ट केली होती की आपण आता आपापले काय जे ते विसरून जायचं आणि सगळ्यांनी एकत्र येऊन शक्यतो बिनविरोध होत असेल तर चांगलं असेल, पण बिनविरोध होऊ शकली नाही.
मागे काय झालं ते सोडून देऊ. हा.
परंतु मागे काय झालं याची चर्चा करण्यापेक्षा आता याच्या पुढे पुढे काय करायचं याचं जास्त महत्त्व त्या ठिकाणी आहे. आणि त्याप्रमाणे आपण जरी विरोधक जरी माझ्या असतील तरी त्यांना बरोबर घेण्याची आपली तर सगळ्यांची इच्छा होतीच, परंतु दुर्दैवाने ते घडलं नाही. कारण ही बिनविरोधची प्रक्रिया ही अर्ज भरायच्या अगोदरच होत असते, नंतर होऊ शकत नाही.
अगोदर तेवढा वेळ नव्हता तेव्हा.
नाही, नाही, इतके अर्ज असतात तुम्ही कुणाला घेणार
हो.
तर आपण सभासदांना असा विश्वास देणार की येस, मी हे शिवधनुष्य पेलून मी कारखाना चांगला सर्वांनी सहकार्य केलं तर चांगला चालवून दाखवू शकतो.
नाही, बरोबर आहे. हे आता पहिले आमच्या पुढं जे टास्क असणार आहे ते की आपल्याला पैसे कसे उपलब्ध होतील, ते पैसे करून बँकेशी त्या ठिकाणी बोलणी करून त्या ठिकाणी कारखाना चालू कसा करायचा हा पहिला मुद्दा त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितच सभासदांना ही भूमिका माझी आपण मीडिया मार्फतून कळवलेली आहे, ती त्यांना सांगतोय आपण, अजून बऱ्याच ठिकाणी जायचं राहिलं आहे, परंतु त्यांचाही विश्वास त्या ठिकाणी ते घेण्याचा प्रयत्न आम्ही करत.
आपलं काय निवडणूक चिन्ह काय ते जरा सभासदांना सांगा.
आमच्या पॅनलला सर्व उमेदवारांना कपबशी हे चित्र त्या ठिकाणी चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व पॅनलच्या 21च्या 21 उमेदवाराला कपबशी हे चिन्ह आहे. आणि माझी सर्व सभासदांना विनंती आहे की आपण कपबशी चित्रावर शिक्का मारून जास्तीत जास्त मतानं या पॅनलच्या उमेदवारांना निवडून द्या आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. या कारखान्याचे जे काही पुढचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी आमचं पॅनल निश्चितच बांधील त्या ठिकाणी राहील. धन्यवाद.
आपण गेली 30-40 वर्ष राहुरीच्या राजकारणात विविध संस्थांच्या माध्यमातून जे काम आपण उभं केलं आहे त्या माध्यमातून आणि डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांची पुण्याई या माध्यमातून पुन्हा एकदा कारखान्याला परमवैभव मिळवून देऊ शकतो असा एक विश्वास या आघाडीचे जनसेवा मंडळाचे प्रमुख अरुणसाहेब तनपुरे यांनी या ठिकाणी व्यक्त केला. अरुणसाहेब, आपण आमच्या चॅनलवर आलात आणि आपली भूमिका सभासदांना विशद केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
फंड असेल, ग्रॅच्युटी असेल किंवा इतर कुठलीही देणी असतील त्याबद्दल आमचं संचालक मंडळ निश्चितच कारखाना चालू होत्या होण्याची जी लागणारं भांडवल असेल या सगळ्याची त्या ठिकाणी तरतूद वेळोवेळी करेल आणि तुम्हालाही त्या ठिकाणी योग्य न्याय देईल. कारण आम्ही कामगारांना कधी वेगळं त्या ठिकाणी धरलं नाही. दादांच्यापासून जी आमचं प्रेम या कामगारावर आहे तसंच आमच्या सगळ्या कुटुंबाचं प्रेम आहे आणि जेवढं दुःख तुम्हाला होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख आम्हाला त्या ठिकाणी होतं आहे. तर मित्रांनो, मला या ठिकाणी आपण बोलवलं, आमची भूमिका या ठिकाणी ऐकून घेण्यासाठी ठरवलं, त्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण सारासार विचार करा, राजकीय मतभेद काही जरी असले तरी चांगल्या व्यक्तींना त्या ठिकाणी निवडून द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो. कारण या तालुक्याला ज्या ज्या वेळेस फ्रॅक्चर त्या ठिकाणी सभासदांनी निकाल दिला की 10 इंची आणि 11 इंची असे, त्या त्यावेळेस आपलं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्रांनो, कुणालाही देताना तुम्ही द्यायचं असेल मतदान तर सगळ्या पॅनलला द्या, म्हणजे ते स्थिर त्या ठिकाणी होऊ शकेल. आपण सगळे म्हणतो की बाकी सगळे कारखाने चांगल्या पद्धतीने चालत आहेत जिल्ह्यातले, आपला राहुरी कारखानाच का चालत नाही? त्याला कारण या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी 50-50 वर्ष ते लोक त्या ठिकाणी अडकत आहेत. ते दोन कारखान्यांची निवडणूक बिनविरोध झाली,
ती काही सहजासहजी झाली नाही आहे. थोरातांच्या कारखान्यात विखेंनी त्या ठिकाणी अर्ज केलं नाही आणि विखेंच्या कारखान्यात थोरातांनी नाही केले. त्यांनी दोघांनी समजूत घेऊन त्या ठिकाणी निवडणूक जाहीर झाल्याबरोबरच त्यांनी 21-21 फॉर्म त्या ठिकाणी भरून घेतले. परंतु मी माझ्या मेळाव्यात सांगितलं की मी नसेल, कोणी जरी चांगला नेता त्या ठिकाणी येत असेल आणि सगळ्यांनी मिळून जर हे निवडणूक लढत असेल तर मी माझं सहकार्य असेल, माझे सर्व सहकारी याला सहकार्य करतील, अशा प्रकारे मी प्रयत्न केला. पण दुर्दैवाने काही होऊ शकलं नाही. पण तरीसुद्धा अजून वेळ गेली नाही. आपण या ठिकाणी गांभीर्याने विचार करा, कोण त्या ठिकाणी व्यवस्थित काम करू शकेल याचा अंदाज घ्या आणि योग्य मतदान त्या ठिकाणी करा. तुमच्याबद्दल मी तनपुरे परिवाराला निश्चितच सहानुभूती आहे, कारण त्या ठिकाणी राहुरी नगरपालिकेचा नोकरवर्ग असू द्या, सुतगिरणीचा नोकरवर्ग असू द्या किंवा इतर तुमचा कामगार असू द्या, तर कुणालाही आम्ही त्या ठिकाणी अंतर दिलेलं नाही आणि इथून पुढे देणार नाही, एवढं या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी येत्या 31 मे रोजी म्हणजे शनिवारी मतदान होणार आहे. राहुरी फॅक्टरी येथील कारखाना कार्यस्थळावरील छत्रपती शिवाजी प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये मतदान होणार आहे. या निवडणुकीत राहुरी बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळानं सर्वच्या सर्व 21 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. राहुरी गटा कोल्हार गटामध्ये उऱ्हे अशोक ज्ञानदेव व कोळसे ज्ञानेश्वर भास्कर हे दोन उमेदवार जनसेवा मंडळातर्फे निवडणूक रिंगणात आहेत. देवळाली प्रवरा गटामध्ये ढूस अरुण कोंडीराम, मुसमाडे कृष्णा नानासाहेब, वारुळे भारत नानासाहेब असे तीन उमेदवार जनसेवा मंडळाच्या वतीनं निवडणूक रिंगणात आहेत. टाकळीमी या गटामध्ये तीन उमेदवार निवडून द्यायचे असून करपे मीना सुरेश, खुळे ज्ञानेश्वर बळीराम व पवार ज्ञानेश्वर हरी असे तीन उमेदवार जनसेवा मंडळाच्या वतीनं निवडणूक रिंगणात आहेत. तारडे प्रमोद रावसाहेब, तारडे वैशाली भारत व मोरे सुनील भानुदास हे आरडगाव गटामध्ये जनसेवा मंडळाचे उमेदवार आहेत. या गटातून तीन उमेदवार निवडून द्यावायचे आहेत. वांबोरी गटातून दोन उमेदवार निवडून द्यायचे असून जवरे किसन कारभारी, ढोकणे भास्कर जगन्नाथ असे दोन जनसेवा मंडळाचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. राहुरी गटात दोन उमेदवार निवडून द्यायचे असून गाडे जनार्दन उर्फ गणेश लक्ष्मण व तनपुरे अरुण बाबूराव हे निवडणूक रिंगणात आहेत. अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात ठोकळे अरुण नानासाहेब हे निवडणूक रिंगणात आहेत.
तर महिला प्रतिनिधी म्हणून भुजाडी सपना प्रकाश, सोनवणे जनाबाई धोंडीराम हे जनसेवा मंडळाचे उमेदवार आहेत. इतर मागासवर्ग मतदारसंघात तनपुरे रावसाहेब यादवराव हे जनसेवा मंडळाचे उमेदवार आहेत. विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघात तमनर अशोक सीताराम हे जनसेवा मंडळाचे उमेदवार आहेत. तर ब वर्ग मतदारसंघात तनपुरे हर्ष अरुण हे जनसेवा मंडळाचे उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांची निवडणूक निशाणी कपबशी अशी आहे. गावोगाव मतदारांच्या, शेतकरी सभासदांच्या गाठीभेटी घेऊन जनसेवा मंडळाची भूमिका मंडळाचे नेते, बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे, त्याचबरोबर सुजाताताई तनपुरे, त्याचबरोबर माजी मंत्री व आमदार प्राजक्तदादा तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे यांनी गावोगाव मतदारांच्या गाठीभेटी घेऊन, कॉर्नर बैठका घेऊन शेतकऱ्यांना एक विश्वास दिला आहे की कारखाना केवळ आम्ही चालवू शकतो. जनसेवा मंडळाच्या वतीनं सभासदांमध्ये ज्याप्रमाणे आम्ही राहुरी बाजार समिती एक राज्यात एक आदर्शवत कारभार करणारी ठरली आहे, त्याचप्रमाणे कारखान्याचा कारभार देखील आम्ही आदर्शवत चालवून दाखवू असा एक विश्वास शेतकऱ्यांमध्ये गावोगाव झालेल्या ग्रामसभांमधून, गावोगाव झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रचार सभांमधून या जनसेवा मंडळाच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. जनसेवा मंडळाची भूमिका आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला देखील नक्कीच आवडला असेल. आमचं हे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.